भाइयो और बहनों, जिल्हा परिषद निवडणुकीसाठी फक्त आता एक महिन्याचा कालावधी उरला आहे आणि काल परवा मी माझी उमेदवारी बी एस पीकडून काल सोशल मीडियावर जाहीर केलो आणि अ, माझ्यासोबत अजून चार पाच उमेदवार तुमच्याकडे ऑप्शन्स आहेत. पण काही लोक माझे कॉम्पिटेटर्स माझ्याबद्दल असा अपप्रचार करतायत की
आज मेरे पास बिल्डिंगें हैं, प्रॉपर्टी है, बैंक बैलेंस है, बंगला है, गाड़ी है, क्या है तुम्हारे?
पण माझ्याकडे आहे तुम्ही, तुमचा साथ, तुमचा विश्वास आणि माझी सोशल मीडियावरची जनजी जनरेशन. पण गोष्ट ही नाही की मी काय बनेन, खरी गोष्ट ही आहे की मी निवडून आल्यावर समाजासाठी, युवकांसाठी आणि संपूर्ण आष्टी इल्लूर क्षेत्रासाठी काय करेन. मागच्या निवडणुकीत बी एस पीचा थोड्याशा फरकानं पराभूत झाला, तोच फरक ह्यावेळी अ, आपल्याला मिटवायचा आहे आणि बी एस पीचा झेंडा अ, जिल्हा परिषद इल्लूर आष्टी क्षेत्रामध्ये अ, फडकवायचा आहे. आष्टी तालुका बनणार होता, तो आंदोलन थांबला, बरं आम्ही थांबणार नाही, ती मुवमेंट पुन्हा जिवंत करू आमच्या माध्यमातून, आम्ही निवडून आलो तर. येता जाता आपल्याला टी व्हीवर दिल्लीचा अ, आपल्याला वातावरण सांगतात, तिथला वेदर सांगतात. कुणी आष्टीचा चेक केला का किती एक्यू I आहे, अ, कुणी गडचिरोली जिल्ह्याबद्दल बोलले का किती एक्यू I आहे, गडचिरोली जिल्ह्याचा हवामान कसं आहे, कोणी बोलतात का? हजारो लाखो ट्रका चालतात आष्टीमध्ये, त्याच्यावर कोण बोलणार? काल परवा माझी पण तब्येत बिघडली होती, अ, मला पण विचार आला होता की एअर प्युरिफायर घ्यावा, पण माझी परिस्थिती, मी गरीब आहे, मी एअर प्युरिफायर घेऊ नाही शकत आणि मला बाहेर जाण्याचा अ, जास्त काम पडतो म्हणून मी काय घेऊ नाही शकत. माझ्या आयुष्यात कदाचित मी पन्नासच वर्ष वाचेन, पण त्याच पन्नास वर्षामध्ये मी प्रत्येक वर्ष वाघासारखं म्हणून जगेन, कारण आयुष्य किती लांब आहे यापेक्षा आपण कसं जगतो आणि किती जोरात जगतो हे महत्त्वाचं आहे. काल परवापर्यंत मी पुण्याच्या I T पार्कमध्ये, हिंजवडीमध्ये, टेक महिंद्रामध्ये कंपनीमध्ये मी कामाला होतो. पंचवीस तीस हजार रुपये माझा पगार होता. अ, सगळं निवांत चालू होतं, पण ती मजा नव्हती जी गावाकडं होते. जे माझे मित्र होते ते कोणीच नव्हते, मजा नव्हती त्या आयुष्यामध्ये. इकडे म्हणाले एम I D C होणार, भरपूर रोजगार मिळणार. फडणवीस साहेबांनी दोन वेळा कोनसरीमध्ये अ, सभा लावले आणि आश्वासन दिले की इथं लाखो हजारो अ, रोजगार मिळेल. अ, फडणवीस प्र- साहेबांच्या प्रोग्राममध्ये शंभर दीडशे बकरे कापण्यात आले, पण बकऱ्याची पार्टीची मजा घेतलो, पण रोजगार अजूनपर्यंत काही मिळाला नाही आम्हाला. कुटुंब सोडून, गाव सोडून जगणं कंटाळून झालं. अहो, आम्ही एवढं शिकलो, मेहनत केलो, तरी नोकऱ्या रेफरन्सनं जातात. अ, स्थानिकाचं आपल्याला प्र रेफरन्सशिवाय ते रो- नोकऱ्या मिळत नाही आहे. आम्ही किती दिवस मुंबई पुण्याला जाऊन आम्ही काम करायचं? जल आमचे, जमीन आमची, जंगल आमचे, मग इथला हिस्सा आणि वाटा आमचाच असायला हवा पाहिजे होता. पण एक गोष्ट ठरवले, मी सत्तेत आलो तर स्थानिकांना प्राधान्य, ना की रेफरन्सवर, ऑनली मेरिट बेसवर. हा माझा शब्द आहे. सर्वांना जय भीम, जय शिवराय, vote for B S P.